शिरपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत सुट्टीच्या दिवशी बाहेरील कामगारांकडून काम करून घेण्याचा झालेला प्रयत्न आणि याबाबत केलेल्या मागण्यांची पूर्तता होत नसल्याने आज दिनांक एकवीस मे रोजी हमाल मापाडी युनियनतर्फे कामकाज बंद ठेवल्याने शेतकरी वर्गाला याचा मोठा फटका बसला आहे. सकाळी अकरा वाजता शहर पोलीस निरीक्षक कांतीलाल पाटील व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती के डी पाटील यांनी हमाल यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु हमाल त्यांच्या मागण्यांवर ठाम राहिल्याने त्यांचे आंदोलन सुरूच राहिले. पोलिसांनी हमाल संघटनेचे अध्यक्ष डॅनी चांदे यांना ताब्यात घेतले असता हमाल संघटनेच्या सदस्यांनी थेट घोषणा देत पोलीस स्टेशन गाठले. डॅनी चांदे यांना तात्काळ सोडा ही एकच मागणी हमाल संघटनेच्या कार्यकर्त्यांनी लावून धरली होती. युनियनचे अध्यक्ष डॅनी चांदे व सचिव शिवाजी वाळुंजकर यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले की बाजार समितीत चौदा व एकवीस एप्रिल रोजी सुट्टीचा दिवस असताना गोपाल रोहिदास थोरात यांनी बाहेरील कामगार आणून सोनूलाल अग्रवाल व के जी ऑइल मिल यांचा खरेदी केलेला मका, चणा, भुसार माल वाहनात भरला व खाली केला. कायद्यानुसार सुट्टीच्या दिवशी हमाल वर्गाने काम करू नये आणि बाहेरून कोणाला बोलावू नये असे बंधन घालून देण्यात आले. बाजार समिती सचिव वसंत बुवा यांच्याशी संगनमत करून गोपाल थोरात यांनी हे कृत्य केले. याबाबत हमाल मापाडी युनियन यांनी बाजार समितीच्या प्रशासनाला सव्वीस रोजी लेखी तक्रार दिली होती. मात्र त्या तक्रारीवर कोणतीच कारवाई झालेली नाही. सचिन बुवा हे नेहमी बेकायदेशीर कामे करून घेण्यासाठी इतरांना प्रोत्साहन देत असतात असा गंभीर आरोप युनियनने केला आहे. हमाल मापाडी युनियन यांनी विविध मागण्या केल्या आहेत. त्यानुसार गोपाल थोरात यांचे लायसन रद्द असताना त्यास सुट्टीच्या दिवशी कामावर येण्यास सचिव बुवा देत असल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. सचिवांनी युनियन अध्यक्ष डॅनी चांदे व सचिव शिवाजी वाळुंजकर यांनी दिलेली नोटीस त्वरित मागे घेण्यात यावी. युनियन सचिव यांना धमकी देणारा गोपाल थोरात याच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यास बाजार समितीच्या आवारात कायमस्वरूपी येण्यास प्रतिबंध करावा. चांदे यांची रद्द करण्यात आलेली हमाली कामाची अनुमती मागे घ्यावी या मागण्यांचा त्यात समावेश आहे. बाजार समिती प्रशासन जोपर्यंत मागण्या पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन पत्र लेखी पत्र देणार नाही तोपर्यंत कामकाज बंद राहील असा इशारा पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
नमस्कार, माझे नाव डॅनी विश्राम चांदे आहे. मी शिरपूर हमाल मापाडी संघटनेच्या युनियन अध्यक्ष आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शिरपूर येथील काम बंद आंदोलन चालू आहे. याच्या थोड्याशा थोडक्यात मी उदाहरण देतो. मी कागदोपत्री व्यवहार सर्व ठिकाणी परिपूर्ण केलेले आहे. तर असे असताना कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव श वसंत बुवा व बाहेरील इसम इसम गोपाळ रोहिदास थोरात हा बेकायदेशीररित्या आमच्या युनियनमध्ये बाहेरचे बोगस कामगार घेऊन शासकीय रविवार सु रविवारच्या दिवशी सुट्टी असते तर क- का कामं करत आहे. त्यावेळी त्या कामानिमित्त आमचे शिरपूरचे व्यापारी बांधव व आमच्या आमच्या युनियन संघटनेमध्ये वादविवाद निर्माण चालू आहेत. तसेच शिरपूरचे सचिव आपले वसंत बुवा हे आमच्यावरती खोट्या नाटक केसेस व तक्रारी करत आहेत. त्यांच्याबद्दल आम्हाला न्याय मिळावा यासाठी आम्ही हे आमच्या धरणे आंदोलन सुरू आहे. आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही धरणे आंदोलन हे सुरू राहू देणार आहे आणि न्याय भेटल्यावर आम्ही तात्काळ सोडून कामकाज चालू करणार आहे. धन्यवाद.
हमाल बांधवांची आपसात वाद आहेत. मार्केट कमिटी किंवा व्यापारी यांनी कोणतंही त्यांच्यावर बंधन लादलेलं नाही किंवा त्यांना त्रास दिलेला नसताना त्यांनी आपसातला वाद हा मार्केट कमिटीवर रोष काढून त्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे.
आपलं त्यांच्याशी काही बोलणं झालं का?
आम्ही काल मार्केट कमिटीचे आमचे संचालक मंडळ, व्यापारी बांधव, सचिव शिवाजी वाळणकर यांनी आम्हाला लेखी दिलं. त्यांना बोलवलं असता आम्ही तातडीची मीटिंग काढली. त्याने सांगितलं की आम्हाला बोलणी करायची नाही आणि तो मीटिंगमधून उठून गेला. आम्ही सर्व मुकदम पण बोलवले होते. आम्ही एक तास सर्व बॉडीने वेट केलं, व्यापाऱ्यांनी वेट केलं. आजसुद्धा पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की तो येतोय सचिव, ते आले नाहीत. आम्ही संचालक मंडळी त्या ऑफिसला बसून आहे.
मोठ्या प्रमाणात शेतकरी या ठिकाणी माल विक्रीसाठी आले, तो मार्ग आता कसा करणार आहोत आपण?
व्यापारी बांधवांनी आमच्यासमोर मिटिंग घेतली. काही जे व्यापारी <clears throat> आहेत, काही हमालांनी त्यांच्यामध्ये सहभागी सहभाग घेतला नाही. ते हमाल काम करून शेतकऱ्यांच्या मालाच्या विल्हेवाट लावते. दोन्ही हमालांना आम्ही डिस्क्वालिफाईड केलं. त्यात डॅनी चांदेसुद्धा आहेत. ते आमच्या मार्केट कमिटीचे हमालच नाहीत, तर अध्यक्ष हा विषय येऊ शकत नाही. राहिलं शिवाजी वाळुंजकर हे सचिव आहेत, तर रविवारी काम करण्यासंदर्भात त्यांनी एक पत्र दिलेलं आहे डी टी आर आणि मार्केटला. परंतु शिवाजी वाळुंजकरने असं पत्र दिलं त्या हमालांना की तुम्ही काम करा, अशी प्रत आमच्या सचिवांकडे आहे. म्हणून जे लोक शिस्त मोडतात तेच उलट सांगतात की बुवा आम आमच्यावर तुम्ही अन्याय करत आहेत. हे सर्व प्रकार हे त्यांच्या अंतर्गत आहेत. मार्केटच्या तिथे काळी मात्र संबंध नाही. शेतकऱ्यांचे आज पावसाचे दिवस असल्याने शेतकरी हा माल विकायला आलेला आहे. आणि जर कोणालाही बंद ठेवायचं असेल, काही कारण असेल, तर तीन दिवस अगोदर मार्केटला सूचना द्यावी लागते. व्यापारी असो, हमाल मापाडी असो, व्यापाऱ्यांना आर्थिक चणचण असेल किंवा हमालांवर काय अन्याय असेल, उलट शिवाजी चांदे हा <clears throat> त्या मिलकडे दोन लेडीज कॉन्स्टेबल घेऊन गेला. त्यांनी जर काही अन्याय असं वाटलं असतं तर त्यांनी ऑफिसला संपर्क साधायला पाहिजे होता. ऑफिसला संपर्क न साधता परस्पर त्यांनी काय कारवाई केली, काय वाद उभा केला, हे शिवाजी वाळुंजकर यांनी मनमानी चालवलेली आहे. आज आम्ही समझोत्यासाठी सर्व बोलवले असता आमच्याकडे एकही हमाल किंवा त्यांचे प्रतिनिधी आले नाहीत. आम्ही संचालक मंडळ हे हमालांवर अन्यायासाठी नसून मार्केट कमिटीमध्ये जो शेतकऱ्याचा माल आलेला आहे, हमाल, मापाडी, व्यापारी, शेतकरी यांच्या हितासाठी मार्केट कमिटी आहे आणि समन्वयाची भूमिका आमची नेहमीच राहील.
Loknayak news.